गणेश बाप्पाच्या निमित्ताने शीतला माता भजन मंडळाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. भजन म्हणजे काय असतं माहीत आहे का? भजन म्हणजे ईश्वराचं नामस्मरण असतं. मनुष्य म्हणजे काय असते, अनेक विकारांचा पुतळा आहे. खूप विकार असते, राग, लोभ, मंद, दम, सगळ्या प्रकारचे द्वेष भावना, चीड, ह्या सगळे जे विकार आहे ना, हे दूर करण्यासाठी आपण ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. त्याचं नाव आहे भजन. आणि म्हणून भजनामुळे माणसाचं चित्त शुद्ध होते, अंतःकरण शुद्ध होते. ती करण्याची प्रक्रिया म्हणजे भजन आहे. एकट्याने भजन म्हणणे आणि समूहाने भजन म्हणणे याच्यात फरक आहे. समूहाने भजन म्हणलं का चित्त अधिक स्वच्छ, मन प्रसन्न होत असते. तेव्हा तेव्हा आपण भजनाच्या माध्यमातून ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. कोण दिवस येई कसा कोण जाणे, एक दिवस
जाईल.
हत्ती
हत्तीवरी डुलती त्या नवऱ्यापरी.
नवऱ्या
कुठंतरी शांतता, स्थिरता येण्यासाठी भजन असते. आणि भजनाचं हे जे जे काही साधन जे आपल्याला प्राप्त झालं आहे, त्याच्यामध्ये आपण तबलजी आहे, हार्मोनियम आहे, गायक आहे, त्याचं नावच भजन आहे. भजन म्हणजे संघटन आहे. संघटन कारण देशच आपला संतांचा देश आहे. देशात कुठे कुठे फिरा तुम्हाला मंदिरं दिसतील, ऋषी दिसतील, मुनी दिसतील आणि अनेक गावामध्ये संतांची मंदिरं दिसतील, समाध्या दिसतील. असा हा आपला देश आहे. आणि म्हणून आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती संस्कृती आध्यात्मिकवर अवलंबून आहे. आणि तुम्ही सारेजण जे आहे अध्यात्माचं काम करताय. अध्यात्माचं काम करणं सोपं नाही आहे, हे कठीण आहे. तुम्हाला वेळ द्यावा लागतो, शिस्तीत यावं लागते, शिस्त धारण करावी लागते, वेशभूषा धारण करावी लागते आणि सुरात म्हणावं लागते, तेव्हा ते अध्यात्म प्राप्त होत असतं. जसं पूजा करायची असली तर आपल्याला गोष्टी सांगितलेल्या आहेत. गुलवाल आहे, बुक्का आहे, उदबत्ती आहे, दिवा आहे, आरती आहे, कापूर आहे, मूर्ती आहे, फूल आहे, वात आहे. ती जशी पद्धत आहे तशी भजनाची पद्धत आहे. आणि म्हणून तुम्ही आपला अमूल्य वेळ, आपलं घरदार व्यवस्थित सांभाळून आपल्या घरी सुखाचे दिवस यावेत ही सुद्धा मनाची इच्छा असते. आणि म्हणून संतांच्या विचाराने आपण तिकडे वळत असतो. आणि म्हणून सदा संत सेवेत वृत्ती जळू दे आपण जे म्हणतो भजनांची, याच्यासाठीच आहे. कशा करता? चांगला दिवस पुढे चांगला दिवस आपल्या आयुष्यामध्ये यावा याकरता भजन आहे. आणि म्हणून आपल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भजनांचे पुस्तकं तुम्हाला मी दिले. त्याच्यात भजन आहे, मराठी भजन आहे आणि हिंदी भजन आहे. हर देश में तू, हर भेष में तू, सर्व ठिकाणी ईश्वर आहे. मग आपण तरी आपण काय करतो, तरी आपल्या समोर एखादी मूर्ती ठेवतो आणि चिंतन करतो, मनन करतो. कशासाठी? आपलं जीवन चांगलं व्हावं.
मनुष्याच्या आयुष्यामध्ये जी शंभर वर्षे मिळतात, हंड्रेड इयर्स तुमचं आमचं आयुष्य आहे. ग्रामगीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये एक ओवी आली आहे, म्हणून आमची बुद्धी विशाल करी, कर्म करावया भूलोकावरी, आयुष्य दे शतक निर्धारी. आयुष्य किती म्हटलं आहे? शतक. शंभर वर्षाचं आयुष्य भेटलेलं आहे तुम्हाला आम्हा सगळ्यांना. मग पहिले जे पन्नास वर्षे काय आहे आपण घेतो. हे छोटं बाळ आहे, जी छोटी मुलगी आहे मगाची, त्याला दूध पाहिजे, जेवण पाहिजे, प्रेम पाहिजे. पन्नास वर्षापासून आपण घेत असतो, पण आफ्टर फिफ्टी आपण काय दिलं पाहिजे? देत गेलं पाहिजे. देणे आणि घेणे तेव्हा जीवनाचा पूर्ण वर्तुळ पूर्ण होते. त्याचं नाव भजन आहे, त्याचं नाव विचार आहे, त्याचं नाव अध्यात्म आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांचं कौतुक. तुम्हाला छोटंसं प्रमाणपत्र आम्हाला आम्ही या ठिकाणी देऊ शकलो. मला पुढे तुमच्या आयुष्यात यश मिळो ह्या शुभकामना या प्रसंगी देतो.